तर नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, जर तुम्हालाही तुमच्या शेतीच्या कामांसाठी, एखाद्या योजनेसाठी किंवा तुमच्या घराच्यासाठी एखादा तुम्हाला उतारा काढायचा आहे, 7/12 उतारा असेल, सिटी सर्वे उतारा असेल किंवा 8चा देखील उतारा असेल, तर तुम्हाला जमत नसेल तर मी आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला हा उतारा कसा काढायचा ही पूर्ण माहिती देणार आहे. तुम्हाला सिम्पली गुगलवरती यायचं आहे, गुगलवरती येऊन 7/12 टाईप करायचं आहे. त्यानंतर भूलेखचा महाभूमी ही जी वेबसाईट आहे ना, ह्याच्यामध्ये तुम्हाला एक फ्रीमध्ये उतारा मिळतोय, म्हणजे तो तुम्ही कुठे लीगल पर्पजसाठी वापरू शकत नाही. त्याच्या खाली आल्यानंतर महाभूमीची एक वेबसाईट आहे डिजिटल साइन 7/12, इथं तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं 7/12 उतार्याची हा मेन पेज येऊन जाईल. तर तुमचं रेग्युलर लॉग इन, आता माझं दुकानाचं लॉग इन आहे, इथं ID password टाकून लॉग इन करू शकतोय, त्याच्यात माझा बॅलन्स मी ठेवू शकतोय. पण जर तुम्ही नवीन आहे आणि तुम्हाला हा उतारा काढायचा आहे तर इथं तुम्हाला OTP based log in करायचं आणि इथं तुमचा मोबाईल नंबर टाकायचा. मोबाईल नंबर टाकून इथं सेंड OTP केल्यानंतर तुमच्या मोबाईलवरती एक OTP येईल, तो OTP इथं तुम्ही टाकायचा. तर OTP टाकल्यानंतर तुम्हाला OTP टाकून बघूया. OTP टाकल्यानंतर तुम्हाला ही वेबसाईट पूर्ण लोड होताना दिसून जाईल. इथं दिसून त्यानंतर आपण ह्या डेस्कमध्ये बघूया. पहिल्यांदा आपल्याला डिजिटल सँड 7/12 दिसतोय, त्यानंतर डिजिटल सँड 8 दिसतोय, त्यानंतर फेरफार ई फेरफार दिसतोय आणि प्रॉपर्टी कार्ड दिसतोय. पण ह्याच्यामध्ये अशा बाकीच्या काही डिटेल्स महत्वाच्या नाहीत, आपण हे चारच उतारे काढू शकतोय. त्यानंतर तुम्हाला मित्रांनो उतारा काढायचा आहे. आता माझ्या अकाउंटला इथं बॅलन्स दाखवतोय 10, कारण हे मी OTP based log in केलंय. माझं जे मेन याच्यावर आहे, माझ्या ज्यावर 400-500 रुपये बॅलन्स ऍड असतोय, जेणेकरून मला जेव्हा लागेल तेव्हा फास्टमध्ये उतारे काढता येतील. तर ह्याचा आपण हे इंटरफेस समजून घेऊया. तुम्हाला उतारा काढायचा आहे, 7/12 उतारा काढायचा आहे, त्याचे चार्जेस आहेत 15 रुपये, म्हणजे आपण सरकारला 15 रुपये त्याचे देणार आहे. तर तुम्हाला इथं रिचार्ज अमाऊंटमध्ये जायचं आहे, इथं 15 रुपये टाकायचे आणि तुमचं स्टेट बँक, बँक ऑफ बडोदा, इथं कोणताही तुम्ही प्लॅटफॉर्म घेऊ शकताय. पे नाव केल्यानंतर तुम्हाला इथं त्यांच्या टर्म्स अँड कंडिशन्स आहेत त्या ऍक्सेप्ट करायच्या आहेत आणि कन्फर्म करायचे. त्यानंतर इथं तुम्हाला पेमेंटचे गेटवेज दिसतील. इथं तुम्ही क्रेडिट कार्ड, डेबिट कार्डचा नंबर टाकून पेमेंट करू शकताय. SBIचं कार्ड, क्रेडिट कार्ड असेल तर ते पर्टिक्युलर त्याच्यासाठी वेगळे त्यांनी सोय केलेली आहे. इंटरनेट बँकिंगसाठी पण करू शकताय तुम्ही. तसेच इथे UPI आणि QR code आहे. आता मला जे बेस्ट वाटतंय ते UPIचा QR code आहे. QR code scan केला तुम्ही, हे इथं असा इंटरफेस येतो. इथं तुम्ही मोबाईलमधून स्कॅन करून तुम्ही पैसे इथं ऍड करू शकताय. पैसे ऍड केल्यानंतर ऑटोमॅटिक तुम्ही मेन पेज, इथं पैसे ऍड झाले की ऑटोमॅटिक तुम्ही वेबसाईटच्या म्हणजे पूर्ण मेन पेजवरती येत आहे. त्या मेन पेजवर आल्यानंतर तुम्हाला आहे असं मगाशी आपण जसं चेक केलं तसं आपण तिथं उतारा काढू शकतो. हे मेन पेजवरती आपण आलो. त्यानंतर आपल्याला जर समजा आपल्याला इथं 7/12 जर काढायचं तर इथं 7/12 वरती क्लिक करायचं. त्यानंतर आपण कोणत्या जिल्ह्यातला, आता मी सांगलीमध्ये राहतोय तर मग सांगली मी सिलेक्ट केलं. त्यानंतर माझा जो तालुका आहे तो मिरज आहे. त्यानंतर माझं जे गाव आहे ते आता मी मी राहायला आहे, समजा मी सांगलीमध्येच राहतोय धरून चला, मी राहायला वेगळ्या ठिकाणी आहे पण मी सांगलीमध्येच आहे, पण मला समजा ठीक आहे सांगली कुठलेही तुम्ही पकडू शकता बघा, तुम्हाला जे काही ज्या गावचा उतारा काढायचा तिथला काढू शकताय. त्यानंतर इथं तुमचा सर्वे नंबर आहे काहीतरी XYZ तो टाकायचा आहे तुम्हाला. त्यानंतर आता हा सर्वे नंबर व्हॅलिड नाही म्हणते, मी सहज टाकलाय, तर काही मला मी बघून कुठला टाकला नव्हता. तर इथं त्यानंतर इथं सर्वे नंबर टाकला, तिथं गट नंबर निवडायचा, म्हणजे हा मेन तुमचा सर्वे नंबर झाला. यामध्ये तुमचा गट, ह्याच्यामध्ये प्लॉटिंग सुद्धा असते, कधी कधी अपार्टमेंट वगैरे येतात किंवा NA plots येतात, त्यामध्ये तुम्हाला NA plots नाही पण इथं प्लॉटिंग असते. गुंठेवारीचं जरी प्लॉटिंग केलं असेल तरी 258 मध्ये 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर असे भरपूर असे नंबर्स येतात. त्यामध्ये जर तुमचा उतारा पर्टिक्युलर तुम्हाला काढायचा असेल तर तुमच्याकडे एखादा जुना उतारा पाहिजे किंवा तुम्हाला तुमचा तो हिस्सा सर्वे नंबर माहीत पाहिजे, आणि सर्वे नंबर माहीत असेल तर त्याच्या खाली त्याचा गट नंबर सुद्धा माहीत पाहिजे. त्यानंतर इथं गट नंबर निवडायचा. त्यानंतर इथं ह्यांनी एक डाउनलोडसाठी एक नोटिफिकेशन आले, त्यावर ओके करायचं. आणि मित्रांनो तुम्हाला इथं डाउनलोड करायचं आहे. आता माझ्याकडे बॅलन्स नसल्यामुळं हा डाउनलोड होत नाही, पण इथं डाउनलोड केल्यानंतर तुम्ही हा उतारा काढू शकताय. सेम प्रोसेस आहे. 8चा उतारा काढताना सुद्धा तुम्हाला तुमचा जिल्हा निवडायचा, त्यानंतर तुमचा तालुका निवडायचा आणि गाव निवडायचा, त्यानंतर खाते नंबर टाकायचा आणि तोही डाउनलोड करायचा. सेम हे आपण ferfar कधी काढत नाही आणि काढली पण नाही, त्यामुळे सिटी सर्वेचा जर उतारा काढायचा असेल तर तिथेही तुम्हाला विभाग निवडायचा. इथं पुणे विभाग येईल आपला. त्यानंतर जिल्हा मी आता सांगलीमध्ये आहे, तर तुम्ही पुणे विभागाच्या अंडर जेवढे पण जिल्हे येतात, पुणे, सोलापूर, सातारा, कोल्हापूर आणि सांगली हे काढू शकताय. मी सांगलीमध्ये कार्यालय माझ्या जवळ नगर भूमापन अधीक्षक कार्यालय सांगलीचं आहे. त्यानंतर मला खणभागमध्ये राहतोय मी सांगलीमध्ये, तर तिथं खणभागमधला काढायचं तर मला इथं काहीतरी सर्वे नंबर मी टाकला. तर ह्या सर्वे नंबरला हे प्लॉटिंग्स आहेत, 1356चा 1, 2, 3, 4, परत अ ब क असे. त्यातला मी एक हातला यातला निवडून मी परत ह्याला डाउनलोड करू शकतोय. फक्त एक गोष्ट मित्रांनो लक्षात ठेवायची, जर तुम्हाला उतारा डाउनलोड करायचं तर तुम्हाला ऑल एंट्रीज घ्यायचे, म्हणजे तुम्हाला त्यामध्ये नावं लागलेली, नावं काढलेली किंवा इतर काही जर ferfar असतील, कोणाच्या काही प्रॉब्लेम्स असतील, त्यामध्ये काही कारणास्तव नावं काढली असतील तर ती तुम्हाला सगळी ऑल एंट्रीमध्ये तुम्हाला समजून जाईल. त्यामुळे ऑल एंट्री करायचे, कोणताही उतारा डाउनलोड करा, ऑल एंट्री करायचे आणि मगच तुम्हाला हा उतारा डाउनलोड करायचा. इथं डाउनलोड केल्यानंतर तुमचा उतारा डाउनलोड होऊन जाईल आणि तुम्ही तो उतार्याची प्रिंट, कलर प्रिंट काढून तुम्ही तो वापरू शकता. मित्रांनो माहिती आवडली असली तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओज मला तुमच्यासाठी घेऊन येता येतील. आणि या व्हिडिओला लाईक करा आणि एखाद्या ज्याला या गोष्टीबद्दल माहिती नाही किंवा तुमच्या ओळखीत कोणाला जर याची माहिती पाहिजे असेल किंवा एखादा सोशल ग्रुप आहे तुमचा की तिथं बऱ्या बहुतांश लोक शेतकरी आहेत किंवा शेतीच्या रिलेटेड कामं करतात आणि त्यांना विविध योजनांसाठी किंवा जसं ऊस लावला असेल तर ऊस घालवायसाठी सुद्धा आपल्याला 7/12 आणि 8चा उतारा लागतोय. तर हा व्हिडिओ आपला त्या ग्रुपमध्ये शेअर करा, जेणेकरून हा व्हिडिओ बघून त्याचं ते स्वतःचं स्वतः कुठल्याही तलाठी तहसील ऑफिसला न जाता हा उतारा काढू शकतात. आणि हा पूर्णपणे व्हॅलिड उतारा आहे, हा 3 महिने चालू शकतोय, कोणी याच्यावर आक्षेप घेऊ शकत नाही, कारण खाली स्वतः डिजिटल साईन त्याची केलेली असते आणि आपल्या रेव्हेन्यू डिपार्टमेंटच्या तर्फे हा उतारा दिलेला असतोय, त्यामुळे ह्याच्यावर आक्षेप कोण घेऊ शकत नाही. कारण व्हिडिओ आवडला असेल तर अजून एकदा सांगतोय, या व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.